pcod आहे हा साधा हे करण्यासारखा शब्द नाहीये. पहिली गोष्ट म्हणजे पाळी आल्यानंतर तुमच्या त्या पाळीकडे लक्ष देणं, त्या पाळीची नियमितता करणं हे प्रत्येक मातेचं कर्तव्य आहे. केळफुलासारखी गर्भाशयाला पोषक असलेली कुठचीच भाजी नाही. गेल्या काही वर्षांमध्ये एक शब्द खूप असा कॉमन झालेला आहे. म्हणजे तो शब्द जसा कोविड झाला ना तसाच एक शब्द आहे की जो विशेषतः मातांमध्ये खूप असा तो बोलण्यात आला. म्हणजे त्या त्या याला शब्दाला या शहराची मर्यादा नाही, गावाची नाही, सगळीकडे नाही. तो शब्द आहे म्हणजे pcod. हे याचा फुल फॉर्म असा आहे polycystic ovarian syndrome, ovarian disease. आता हा सध्याच्या काळात म्हणजे जर आता बघायला गेलं की गेल्या 5 वर्षानंतर 5 वर्षामध्ये याचं प्रमाण खूप मोठ्या प्रमाणात वाढलंय. pcod म्हणजे काय हो, असा एक साधा हे होतं. म्हणजे कोणी म्हणतं pcod आहे, pcod आहे हा साधा हे करण्यासारखा शब्द नाहीये. पण pcod म्हणजे स्त्रीबीजाची वाढ न होणं, आणि स्त्रीबीजाची वाढ न होणं म्हणजे त्या स्त्रीला किंवा त्या मुलीला वंध्यत्वामध्ये त्याचं निर्गमन होणं, हा त्याचा शब्द आहे. आता pcod कसा तयार होतो, याच्यामध्ये खूप प्रकार आहेत. म्हणजे काही शास्त्र म्हणतं की मधुमेहांची इतिहास असेल तर pcod हे झालं, कशामुळे त्यांचं झालं, पण आपल्याला काय काळजी घेतली पाहिजे हे सगळ्यात महत्वाचं आहे. आणि हा PCODचा कुठे होतो, pcod लक्षात येतो हा कधी कधी पाळी ज्यावेळेला 4 महिने येत नाही त्यावेळेला pcod लक्षात येतो, की ज्या वेळेला तुमचे लग्नानंतर तुम्हाला बाळ व्हायला त्रास होतो त्यावेळेला लक्षात येतो. आणि ह्याचं प्रमाण मुळत्वे आपल्याकडे का वाढलंय, म्हणजे जर ह्याचं प्रमाण वाढलेलं म्हटलं तर ठराविक देश आहेत की ज्याच्यामध्ये हे प्रमाण वाढलंय आणि त्याच्यामध्ये आशिया कंट्री हे सगळ्यात जास्त आहे PCODचं प्रमाण. आता आपल्याकडे पुराण काळात जर आपण एक 30 वर्षा मागे गेलो तर पाळी आल्यानंतर ती आई त्या मुलीची काळजी वेगळ्या पद्धतीने घेत असे, म्हणून आपल्याकडे एक कुमारी असं नावाचं एक हे होतं की तिला द्यायचं. पण आज पाळी आल्यानंतर ती काळजी नाहीये, कारण त्याला मल्टिपल कॉजेस आहेत की बाबा पाळी आलेली मुलगी सांगत नाही, त्याला आपल्याकडे जे कन्व्हिन्सिंग पाहिजे ते आपल्याला होत नाही, काउन्सिलिंग होत नाही. पण त्याच्यामध्ये आता pcod हा ॲडोलसन्स पासून म्हणजे ज्या वेळेला पाळी येतं तिथपासून ते मेनोपॉज पर्यंत हा कधीही होतो. पहिली गोष्ट म्हणजे पाळी आल्यानंतर तुमच्या त्या पाळीकडे लक्ष देणं, त्या पाळीची नियमितता करणं हे प्रत्येक मातेचं कर्तव्य आहे. माते पण मुली पण, म्हणजे ते नैसर्गिकरित्या मासिक पाळी व्हायला पाहिजे की जेणेकरून ती पाळी तुमच्या प्रजनन संस्थेला चांगलं ठेवेल. तर त्याच्यामुळे आता आयुर्वेदाने याचा विचार खूप वेटा केलाय. मुळात म्हणजे आयुर्वेदाचा विचार जर तुम्ही बघितला तर व्याधी होऊ नये म्हणून पहिला विचार केलाय. म्हणूनच ज्या वेळेला पाळी आल्यानंतर कुमारीपासून आणि तिच्यामध्ये तिच्या आहारातले कफ वाढवणारे किंवा मेदोजन्य पदार्थ हे कमी करून ठेवलेत. आज आपल्याकडे pcod म्हणतात की बाबा मधुमेहामध्ये होतो, म्हणजे काय, मेदोजन्य पदार्थ जर कमी झाले <clears throat> तर आपल्याला <clears throat> त्याचा खूप चांगला फायदा होऊ शकतो, सगळ्यात पहिलं. दुसऱ्या गोष्ट, मुलींमध्ये ज्या वेळेला पाळी येते त्यावेळेला ती त्या पाळीवरतीच उपाय करणं, तिच्या आहारावरती करणं, विहारावरती करणं, विहारामध्ये तिला जास्त ऍक्टिव्ह करणं, तिच्यामधनं जास्त गोष्टी करायला लावणं, खेळ असो, सायकलिंग असो, काही असो, म्हणजे त्या पद्धतीने. तिसरी गोष्ट, आमच्या ज्या प्रॅक्टिसमध्ये लक्षात दिले आहे, कम्प्युटरशी संबंधित ज्यांचा सातत्याने संबंध आहे त्यांच्यामध्ये थोडेसे गर्भाशयाचे विकार होतात, तर त्याच्यामुळे त्या लोकांमध्ये, त्या स्त्रियांनी किंवा त्या मुलींनी त्याच्यावरती म्हणजे गर्भाशयाला पोषक असलेले आहारीय औषधी गुण हे घेतले पाहिजे, तरच त्याचा वापर आपण चांगला होऊ शकतो. PCODचा आपल्याकडे मेदोजन्य, आमच्याकडे वंध्यत्व हा विषय करताना हा कफाचा आणि मेदाचा व्याधी सांगितलाय, तर त्याच्यामुळे त्या पद्धतीने त्याच्यावरती उपाय करतो आपण. म्हणजे आयुर्वेदाने सांगितलेले उपाय PCODचे खूप चांगले आहेत, आहार आहेत, विहार आहेत आणि त्याच्यावरती औषधं. नैसर्गिकरित्या स्त्रीबीज बाहेर पडणं ही काळाची गरज आहे नैसर्गिकरित्या. अनैसर्गिकरित्या स्त्रीबीज बाहेर पाडण्यासाठी आपल्याला खूप काही श्रम करावे लागतात, पण त्याचा आपल्याला फलश्रुती आपल्याला पाहिजे तशी मिळत नाही. त्यामुळे नैसर्गिकरित्या स्त्रीबीज बाहेर पडणं तर कोणताही त्रास नाही. त्यामुळे आहारावरती नियंत्रण, त्याच्याच बरोबर कुमारी आणि अशोक हे दोन गोष्टी आहेत. आपल्याला माहितीसाठी सांगतो, खरं पाहिलं की तर कोरफड हे भारताचं नेटिव्ह नाहीये. आपल्याला आश्चर्य वाटेल, कोरफड हे ओमनचं नेटिव्ह आहे. जर त्याचं माहेर बघितलं तर ओमन आहे, आणि ओमन कुठे येतो तो बघा, ओमनमध्ये पाणी नाहीये जास्त. आणि कोरफडीचा पण गुण आहे. कोरफड जर तुम्ही वरती आकाशात म्हणजे खुंटीवर टांगत जरी ठेवली तरी काही दिवसांनी कोरफडीला परत पिल्लं येतात. तर ह्या पद्धतीने म्हणजे कोरफडीचं काय आहे, कोरफडीचं निर्मितीसाठी कोरफडीचा सगळ्यात चांगला वापर होतो आणि म्हणूनच कोरफडीला कुमारी म्हटलंय. कुमारिकेंच्या सगळ्या याच्यासाठी कोरफड चांगली, म्हणून आपल्याकडे बाळण काड्यामध्ये त्यावेळेला कुमारी असं घ्यायला लावलेलं आहे आणि पाळीची सुरुवात झाल्यानंतर कुमारी असं घ्यायला लावलंय. दुसरं एक चांगलं आहे ते म्हणजे अशोकाचं झाड. पुन्हा एकदा सांगतो, अशोक आपल्या भारताचं नेटिव्ह नाहीये. अशोकचं नेटिव्ह आहे पहिलं अशोक वन सगळ्यांना माहिती आहे, भगवान सीता तिथे ठेवल्या गेल्या होत्या. तर त्याच्यामुळे अशोक ह्या श्रीलंकेचं, कोलंबोचं आणि म्यानमार हे त्याचं माहेर आहे. म्हणजे हे पण तिकडनं बघा, आता ह्या गोष्टी सुद्धा तिथे सगळ्या वंध्यत्वाशी संबंधित आहे की जेणेकरून तुम्हाला त्याचा वापर पाडला पाहिजे. इथे कफाचा व्याधी आहे म्हणजे ज्या मुली अतिगोड खातात, अतिशय, ज्याला आपण जंक फूड पण बनवू, पण असं नाहीये जंक फूडमध्ये ते आहे, जंक फूड सुद्धा तुम्हाला कन्वर्ट करता येतं की त्याच्यातला कफज गुण काढायचा आणि अग्निगुण वाढवायचा की जेणेकरून कफाचा त्रास कमी होणार. आणि अशा पद्धतीने थंड पाणी, चिल्ड पाणी पिणं, कोल्ड्रिंक्सचा वापर खूप मोठ्या प्रमाणात होतोय. तर कोल्ड्रिंकचा वापर, कोल्ड्रिंक हे कार्बोनेटेड वॉटर आहे, पण आपल्याकडचे कोल्ड्रिंक आपण जर घेतले, सगळ्यात चांगलं कोल्ड्रिंक म्हणजे डाळिंबाचा रस आहे, लिंबाचा रस आहे, कोकमाचं सरबत आहे, आपल्याकडे ताक आहे, नंतर खिरी आहेत वेगवेगळ्या पद्धतीच्या, त्या थंड करून सुद्धा घेऊ शकता. इथे दुधाचं मिल्कशेक्सला थोडंसं शास्त्रीयदृष्ट्या मिल्कशेक हा शत्रू मानला जाऊ शकतो, कारण मिल्कशेक दूध आणि फळं हे विषकारक सांगितलेली आहेत. खरं याला दोनच अपवाद आहेत, ते म्हणजे आंबा आणि डाळिंब. म्हणजे मिल्कशेक जर कुठचं होऊ शकतं तर फक्त आंब्याचा आणि डाळिंबाचाच होऊ शकतो. त्यामुळे या दोन गोष्टी आजच्या ज्या मुलींमध्ये जे प्रमाण आहे ते वाढायचं. त्यानंतर खाण्यावर खाणं, म्हणजे आत्ता खाल्लंय म्हणून कधी कधी काय होतं, आपण बाहेर खातो पण आईने केलेलं आहे आता स्वयंपाक म्हणून परत खायचं. तर हे सगळ्या मातांना पण विनंती आहे की मुलींनी खाल्लेलं असेल तर तिची भूक वाढू द्या, की जेणेकरून तिच्या शरीराचं जे आहार्य तंत्र आहे तर ते नॉर्मलाइज होईल. आणि हे नॉर्मलाइज जर झालं अशा पद्धतीने तर ह्या PCOD वरती नैसर्गिकरित्या म्हणजे डॉक्टर वैद्याकडे न येता तुम्ही तुमच्यावरती नियंत्रण ठेवू शकता. पण दुर्लक्ष करण्यासारखा विषय नाहीये, नाही त्याच्यावरती अनैसर्गिक उपाय आपण करायचे. हे 2-3 गोष्टी सोडून आयुर्वेदाने त्या त्या स्त्रीच्या किंवा मुलीच्या प्रकृतीप्रमाणे जर आपण तिथे उपाययोजना केल्या तर त्याचा चांगला परिणाम हे होऊ शकतो. केळफूल ही जी भाजी आहे ही कोकणात खरं तर जळगावमध्ये केळीची हे होतात, पण आज असं झालंय की जळगावच्या घरात सुद्धा केळफूल ही भाजी कशी करायची ही माहित नाही. कदाचित आउटडेटेड झालं असेल, पण आपल्या सगळ्यांसाठी सांगतो, केळफुलासारखी गर्भाशयाला पोषक असलेली कुठचीच भाजी नाही केळफुलाची. म्हणूनच केळफूल जिथे खाल्लं जातं तिथे मोठ्या प्रमाणात गर्भाशयाचं पोषण होतं आणि त्यामुळे केळफुलाची भाजी आज प्रत्येक घरांमध्ये जिथे मुली आहेत, जिथे गर्भिणी आहेत किंवा गर्भिणी होणार आहेत त्या ठिकाणी आठवड्यातून एकदा तरी पाहिजे, कारण गर्भपोषक आहारामध्ये केळफुलाचं नाव हे गर्भाशय पोषक आहारामध्ये हे क्रमांक 1 वर आहे. त्यामुळे या सगळ्या गोष्टींचा विचार केला तर आपण PCOD वरती चांगला नियंत्रण करू शकतो, किंबहुना त्याच्यापासून बाहेर पडतो. PCOD याला न घाबरता पण त्याच्यावरती आपल्याला प्रजनन संस्था कशी चांगली करायची आहे याच्यावरती मातांनी विचार करून आहार आणि विहाराचं नियोजन आपल्या मुलींसाठी केलं तर ती पुढच्या पिढीला देऊ शकते आणि पुढची पिढी ही आपली तरी PCOD free होऊ शकते. महानगरच्या manini चॅनेलने खरं तर आरोग्य कसं सुधारावं, म्हणजे आरोग्य कसं राखावं आणि ते पण संसारिक आरोग्य, म्हणजे फ्रॉम ॲडोलसन्स, म्हणजे लहान मुलांपासून ते आजी आजोबांपर्यंत, याच्यासाठी manini चॅनेल वरती या पद्धतीचा उपक्रम खूप छान केलेला आहे. याच्यामध्ये आपल्याला नैसर्गिक टिप्स हे सातत्याने मिळतच राहणार आहे. पण हे मिळण्यासाठी आपल्याला ते कळण्यासाठी आपण ते सबस्क्राईब केलं तर खूप चांगलं होऊ शकतं. आणि अशा पद्धतीने टिप्स आपण घेत राहू. या टिप्स शास्त्रीय आहेत, या टिप्स अनुभवाच्या आहेत आणि या टिप्स तुमच्या आरोग्यासाठी आहेत.